ठाकरे गटातले 3 आमदार Eknath Shinde यांच्या संपर्कात असल्याचं कळतंय. ही 3 नावं नेमकी कोण आहेत हे अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र काही वेळापूर्वीच रवींद्र वायकर हे शिंदे गटात जाण्याच्या चर्चा रंगलेल्या असतानाच आता आणखी 2 नावं कुणाची असू शकतात याचीही उत्सुकता आहे. ठाकरे गटातले 3 आमदार Eknath Shinde यांच्या संपर्कात असल्याचं कळतंय आणि या 3 पैकी एक आमदार रवींद्र वायकर आहेत आणि शिंदे आणि ठाकरेंच्या आमदारांमध्ये एका आमदारामध्ये गुप्त बैठक झालेली होती आणि त्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा झाल्याचं कळतंय. ठाकरे गटासाठी हा खूप मोठा धक्का असेल असं काही घडलं तर. रवींद्र वायकर ज्यांच्या पाठीमागे सध्या ईडीचा ससेमिरा लागलेला आहे ते शिंदे गटात जाण्याच्या चर्चा बळावलेल्या आहेत. रवींद्र वायकर हे Uddhav Thackeray यांचे निकटवर्तीय समजले जातात. मात्र रवींद्र वायकर यांच्यासोबत आणखी 2 नावं कोणती आहेत हे अजून समोर आलेलं नाहीये. ठाकरे गटातले 3 आमदार हे शिंदेंच्या संपर्कात असल्याची या घडीची सगळ्यात मोठी बातमी. शिवसेना ज्यावेळेला फुटलेली होती त्यावेळेला ठाकरेंसोबत 14 आमदार शिल्लक होते आणि त्यापैकी 14 पैकी 3 आमदार हे आता शिंदेंच्या संपर्कात आहेत. आणि शिंदे गटाचे संजय शिरसाट आपल्यासोबत आहेत, आमदार संजय शिरसाट. संजय शिरसाटजी, 3 आमदार तुमच्यासोबत असल्याचं कळतंय, नावं जाहीर करून टाकाच आता.
आता आणखी नाव जाहीर करायची वेळ नाहीये, परंतु नक्कीच काही आमदार आमच्या बरोबर संपर्कात होते, आहेत आणि येतील.
रवींद्र वायकरांबद्दल संजय राऊतांनी एक्सपोस्ट केलेली आहे की त्यांच्यावर दबाव टाकला जातोय ठाकरेंना दगा देण्यासाठी.
काय झालेलं आहे की
रवींद्र वायकर हे त्यातलं एक नाव आहे.
आता हेच लोक जे नाही नाही हेच लोक आहेत, संजय राऊत असेल किंवा आणखीन ते पोपटपंची बोलणारे आजकाल सगळं पक्ष फिरून आलेले नेत्या म्हणून जे स्वतःला मिरवत आहेत, हे अशा दलाल लोकांमुळे पक्ष बर्बाद झालेला आहे.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे काही लोक वैतागून यांना कंटाळून आता हे तिकीट वाटायला लागलेले आहेत. आणि मग अशा लोकांना कंटाळून काही आमदार किंवा काही पदाधिकारी पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहेत. ज्यांनी शिवसेना प्रमुखावर डागण्या घातल्या, ज्यांनी पक्षाला शिव्या दिल्या, ते आता नेतृत्व करायला लागले, हे काही लोकांच्या मनाला पटत नाहीये.
हम्म बर.
म्हणून आता हे लोक आता त्यांच्याकडून दूर जाऊन एकनिष्ठ असलेल्या शिवसेना प्रमुखाचे विचार घेऊन चालणाऱ्या Eknath Shinde साहेबांबरोबर येण्याच्या मनस्थितीत आहेत. आणि लवकरच हा तुम्हाला लवकरच काही दिवसातच हे दिसायला मिळेल, चित्र पाहायला मिळेल.
रवींद्र वायकरांच्या नावाची सगळ्यात जास्त चर्चा आहे आणि त्यांच्या पाठीमागे ईडीचा ससेमिरा सुद्धा आहे, त्याच्यावरनं बरेच जण कयास बांधतायत.
नाही ना, तसं काही नसतं. स्वतः आता आमच्या मागे कोणता ईडीचा समीर होता जे आम्हाला उठाव करावा लागला, म्हणून असं नसतं.
पण भावना गवळी होत्या की, सरनाईक होतेच की.
भावना गवळी असेल, सरनाईक असेल, परंतु आम्ही असेल, आम्ही 40 आमदार आहेत, 40 आमदारापैकी किती आमदारावर ईडीच्या चौकशा होत्या. असं काही नसतं. या लोकांना कंटाळून ज्यांनी पक्ष विकायला काढलेला आहे, जे पक्षाची दलाली करत फिरतायत ना, त्यांना कंटाळून लोक बाहेर पडतायत.
संजय शिरसाटजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
आणि माझे सहकारी आणि आमचे रिपोर्टर पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, तीन नावांपैकी एक नाव तर कळलेलं आहे, रवींद्र वायकर यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. आणखी 2 नावं कोण आहेत कळू शकलंय का?
नम्रता, 3 आमदार जे आहेत ते Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यातलं एक नाव जे समोर येत आहे किंवा खूप खात्रीलायकरित्या समजतंय ते म्हणजे रवींद्र वायकर, जोगेश्वरीतले आमदार आहेत.
हो.
त्याच्यानंतर आणखी 2 आमदार, याच्यापैकी एक आमदार हे विधानसभेचे सदस्य आहेत आणि दुसरे मुंबईमधलेच असून विधान परिषदेचे सदस्य आहेत. हे 2 आमदार Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये जाण्याची शक्यता आहे.
बर.
त्यांच्या बैठका सुद्धा झाल्याची अगदी खात्रीलायक माहिती आहे. मात्र मुहूर्त, टर्म्स अँड कंडिशन्स या सगळ्या गोष्टींवरती चर्चा सुरू आहे.
बर.
त्यामुळे ही तिन्ही नावं जी आहेत ती मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण ही तिन्ही नावं जी आहेत ती अत्यंत निकटवर्तीय Eknath Shinde यांच्या शिवसेनेत जाणार आहेत. उद्धव ठाकरे यांची सोबत देणारे एक आमदार जे आहेत ते आदित्य ठाकरे यांच्यासोबत जे आहेत ते असणारे आहेत.
बर. बर.
त्यामुळे नक्कीच जर का हे 3 आमदार ज्या माहिती मिळते त्याच्यानुसार Eknath Shinde यांच्या सोबत गेले तर Uddhav Thackeray गटाला आणि त्यांच्या शिवसेनेला एक
अगदी. अगदी मोठं खिंडार पडेल त्यांच्यासाठी, कारण पक्षश्रेष्ठींच्या निकटवर्तीय जर पक्ष सोडून जात असतील तर हा मोठा धक्का असेल. पंकज, धन्यवाद या माहितीबद्दल.